महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्राच्या तमाम जनतेने महायुती सरकारला फार मोठा कौल देऊन या ठिकाणी आम्ही विकास आघाडीवर आहोत हे एकदा सिद्ध केलंय. आणि आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये विशेषतः शिर्डी मतदारसंघ आणि संगमनेर मतदारसंघामध्ये या ठिकाणी जनतेने दाखवून दिलंय की या ठिकाणी कोणती दडपशाही हुकुमशाही चालणार नाही. ही एकाधिकारशाही सामान्य कार्यकर्त्यांनी, युवकांनी, माता भगिनींनी मोडीत काढली. आणि हे स्वतःला भावी मुख्यमंत्री समजत होते, यांना यांची जागा दाखवण्याचं काम या सर्वसामान्य मतदारांनी या ठिकाणी केलं आहे. मी आमच्या कोलेवाडी गावच्या वतीनं, जनसेवा मंडळाच्या वतीने, भारतीय जनता पार्टीच्या वतीने तमाम या सामान्य युवकांचं, माता भगिनींचं, शेतकऱ्यांचं आणि मतदार बंधू भगिनींचं मनपूर्वक या ठिकाणी हार्दिक अभिनंदन करतो, आभार मानतो.
नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचा, खासदार सुजयदादा विखे पाटील साहेबांचा, भारतीय जनता पार्टीचा जय भवानी, जय श्रीराम.